राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया भगवान श्री शिवचिदंबर दीक्षित यांचं चरित्र. यांचा जन्म कार्तिक वद्य षष्ठी शके 1680 म्हणजेच सोमवार इसवी सन 1758 आणि निर्याण तिथी पौष शुद्ध चतुर्थी शके 1737 म्हणजेच इसवी सन 1815. कर्नाटकातील जमखंडी तालुक्यातील गोठे या गावी श्री मार्तंड दीक्षित या नावाचे तपस्वी आणि महानुभवी गृहस्थ राहत होते. 16व्या वर्षी ते घरातून बाहेर पडले आणि काशीला गेले. तिथं श्री स्वयंप्रकाश स्वामी नावाच्या गुरूंजवळ 20 वर्ष राहून विद्याभ्यास केला आणि त्यात ते पारंगत झाले. त्यानंतर ते गुरूंच्या आज्ञेनं आपल्या गोठे या गावी परतले. त्यांनी गोठे इथं संस्कृत पाठशाळा सुरू केली. त्यानंतर त्यांनी सुगोल क्षेत्री जाऊन सोमनाथाच्या सहवासात 7 वर्ष गायत्री पुरश्चरण केलं. त्यानंतर त्यांनी हिप्परगी इथं जाऊन मार्तंड भैरवाची 2 वर्ष आराधना केली. तिथं त्यांना आकाश चिदंबर म्हणजे तामिळनाडू क्षेत्री जावं असा दृष्टांत झाला. त्याप्रमाणे त्यांनी त्या क्षेत्री जाऊन 3 वर्ष घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं. श्री शंकरांनी मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि मीच तुमच्या पोटी अवतार घेणार आहे आणि जगदोद्धार करणार आहे असा वर दिला. त्याप्रमाणे श्री मार्तंड दीक्षितांच्या पोटी कार्तिक वद्य षष्ठी शके 1680 सोमवार या दिवशी पुत्ररत्न झालं. साक्षात चिदंबर नटेश्वर मानवी देहानं अवतार धारण करून आल्यानं या मुलाचं नाव चिदंबर ठेवण्यात आलं. हे चिदंबर म्हणजे आमचे श्री शिवचिदंबर महास्वामी होत. वडील श्री मार्तंड दीक्षितांनी बाळ चिदंबरांना उपनयन संस्कारावेळीच गायत्री मंत्राबरोबरच श्रीविद्या महायोग साधना शिकवली. या शिकवणीप्रमाणे श्री चिदंबर स्वामी अखंड तपस्या करीत राहिले. श्री शिवचिदंबर स्वामींनी आपल्या एकूण आयुष्यात जडचालन, मृतसंजीवन, अनेक देहधारण, अंतःसाक्षित्व, पंचभूत तत्व जय अशा अनेक लीला केल्या. श्री शिवचिदंबर स्वामींचे 2 विवाह झाले. सौ सरस्वती आणि सौ सावित्री अशा 2 पत्नी होत्या. या दोन्ही पत्नीपासून त्यांना 6 पुत्र आणि 1 कन्या झाली. श्री शिवचिदंबर स्वामींचं श्री विद्या महायोग साधन परंपरेतील दीक्षानाम श्री पूर्णानंदनाथ असं होतं. श्री शिवचिदंबर स्वामींनी श्री विद्या महायोगाचा उपदेश आपले शिष्योत्तम श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्री राजाराम महाराज ठाकूर परदेशी यांना केला. श्री शिवचिदंबर स्वामींनी त्यांना या उपदेशाबरोबरच 4 महावाक्यांचा उपदेश केला. त्यामुळं श्री राजाराम महाराज हे ब्रह्मनिष्ठ पदाला पोहोचले. श्री शिवचिदंबर स्वामींनी भक्ती, ज्ञान, वैराग्ययुक्त विहित कर्माचरण, गुरुसेवा, पितृसेवा, कारुण्यभाव अशा सर्व लोकोत्तर दैवी गुणांनी भूषित असं एक आदर्श जीवन जगून एक महान पारमार्थिक आदर्श समाजापुढे ठेवला. श्री शिवचिदंबर स्वामी हे श्रौत अग्निहोत्री होते. आपल्या अवतारी जीवनाच्या अंतिम टप्प्यात त्यांनी सोमयागाचं अनुष्ठान केलं. या यागाच्या वेळी अनेक सिद्ध महात्मे उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी देह ठेवायचा बेत निश्चित केला. श्री शिवचिदंबर स्वामींनी योगशास्त्रोक्त देहविसर्जनाच्या प्रक्रियेचा अवलंब करून पौष शुद्ध चतुर्थी शके 1737 म्हणजेच इसवी सन 1815 या दिवशी वयाच्या 57व्या वर्षी आपल्या स्थूल देहाची लीला संपविली. त्यांची कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील मुरगोड इथं समाधी आहे. हे होतं भगवान श्री शिवचिदंबर दीक्षित यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.